कोणाकरता रडावं? तुम्ही आम्ही जे रडतो, कोणाकरता रडतो? करा ना थोडासा विचार. या संसार रूपी मायेकरता. दुसरं काही आहे का? हा? संत म्हणतात, या संसाररूपी मायेकरता रडू नका. रडायचं असेल तर त्या भगवंतासाठी रडा. दर्शन दे रे दे रे भगवंता. हा? रडायचं असेल तर जे आपण जीवनामध्ये वाईट कर्म करतो याचा पश्चाताप करा आणि डोळ्यातून अश्रूच्या धारा वहा. विठ्ठल, विठ्ठल, विठ्ठल. म्हणून वैकुंठी तो ऐसे नाही कवडे काही काल्याचे. आता काल्याचं कीर्तन म्हटलं की थोडं का होईना भगवंताच्या चरित्राचं उच्चारण करावं लागतो.
चरित्र ते उच्चारावे, चरित्र ते उच्चारावे,
चरित्र ते उच्चारावे न केले जेवे गोकुळी. काल्याचं कीर्तन म्हटलं की त्याला मर्यादा असते महाराज. या काल्याच्या कीर्तनाला भगवान कृष्णाचं चरित्राचं वर्णन करावं, परंतु कोठपर्यंत? केले जेवे गोकुळ. काल्याचं कीर्तन म्हटलं, एक गोकुळ आणि वृंदावनामधलं चरित्राचं वर्णन करावं. आणि आचरण जर करायचं असेल तर भगवान कृष्णाने जसं मथुरेमध्ये केलं, द्वारकेमध्ये केलं, त्याप्रमाणे आचरण करावं. संसारामध्ये दोन महत्वाचं आहे, एक आहे आचरण आणि उच्चारण. आचरण जर करायचं असेल तर श्रीराम प्रभूंनी केलं त्याप्रमाणे करा. कारण श्रीराम प्रभू एक वचनी होते, एक बाणी होते, एक पत्नीव्रता होते, आदर्श पुत्र होते, आदर्श राजा होते महाराज. याला एक सुद्धा कारण होतं, रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाय पर बचन न जाई. म्हणून संसारामध्ये आचरण करायचं असेल, श्रीराम प्रभूंनी केलं त्याप्रमाणे करा. कारण 14 वर्षाचा वनवास रामाला होता आणि कोणी दिला होता? कैकेयीने दिला होता. कैकेयी मातेचं वचन पूर्ण करण्याकरता राम 14 वर्ष वनामध्ये गेला, हे आचरणात होत आहे. 14 वर्षाचा वनवास रामाला होता, सीतेला होता का? का गेली सीता? पतिव्रता धर्म सिद्ध करून दाखवण्याकरता. 14 वर्षाचा वनवास रामाला होता, लक्ष्मणाला नव्हता. का गेला लक्ष्मण? बंधू प्रेम सिद्ध करून दाखवण्याकरता. म्हणून संसारामध्ये जर आचरण करायचं असेल तर श्रीराम प्रभूंनी केलं त्याप्रमाणे करावा. आणि उच्चारण हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना. भगवान कृष्णाचं सदैव आपल्या मुखामध्ये नाम ठेवायचं महाराज, त्यांचं उच्चारण करायचं. आता भगवंत अवतार धारण केव्हा करतात? यदा यदा हि धर्मस्य।